यानंतर एक बातमी आहे Baramati मधून. Baramati मध्ये गब्बर नामक एक पत्र सध्या प्रचंड व्हायरल झालंय. Baramati मधील अजित पवार राष्ट्रवादीमधील राजकीय धुसफूस उघड झाल्याचं बोललं जात आहे. नेत्यांच्या कुटुंबातील अंतर्गत संघर्ष आणि स्थानिक नेत्यांची राजकीय महत्वाकांक्षा यावरही भाष्य करण्यात आलेलं आहे. नेमकं या पत्रात काय म्हटलंय पाहुयात सविस्तर. नमस्कार बारामतीकर, अनेक वर्ष झाले बारामतीकर साहेब, दादा, ताई यांच्यावर प्रेम करतात. मात्र सर्वांना माहिती आहे सध्याचं राजकीय वातावरण भलतंच गढूळ झालंय. साहेबांचं नाव पुढे करून दादांचा काटा काढायचा आहे की काय? बापाने ताईचा प्रचार प्रमुख राहून साहेबांचा निष्ठावान असल्याचं दाखवून दिलं. मात्र मुलांनी याच मिळालेल्या वारशाचा वापर करून दादांचा विश्वास संपादन केला. मात्र दादांचा प्रचार करण्याच्या नावाखाली तोंड जाती बघून पैशाचं वाटप केलं. मात्र आता तर मजल एवढी वाढली आहे की चक्क नेत्याचीही फसवणूक केली. हीच तर खरी मलिदा गँग. वहिनींना पाहून कोणता हेतू साध्य केला की आता दादांच्या मागे लागलात, आपला गब्बर, असं या पत्रात लिहिलंय.